आषाढी एकादशी निमित्त खांद्यावर पताका, टाळ, मृदुंगाचा गजर आणि हरिनामाचा जयघोष करत लाखो भाविकांनी आज सकाळी वाळूज महानगरातील प्रती पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घेतलंय. मंदिरात मोठी गर्दी होती. सकाळपासूनच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह पंचक्रोशीतील वारकरी दिंड्या आणि भाविकांचे पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठुरायाच्या दर्शनासाठी येताना दिसून आले. त्यामुळे परिसरात दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या. वाळूज पंढरपूर ते नगरनाका, पंढरपूर ते वाळूज औद्योगिक क्षेत्रातील बजाजनगर, रांजणगाव, सिडको, वाळूज महानगरातील रस्ते गर्दीनं फुलून गेले होते. भाविकांच्या मुखी विठ्ठल नामाच्या गजरानं वातावरणात नवचैतन्य बघायला मिळालं. सकाळी 10:30 वाजेपर्यंत 30 दिंड्या पंढरपुरात दाखल झाल्या होत्या. आषाढी एकादशी यात्रेनिमित्त छोट्या पंढरपुरात दरवर्षी मोठी यात्रा भरते. या यात्रेत जवळपास 8 ते 10 लाख भाविक दरवर्षी विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. मंगळवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पालकमंत्री खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते महाअभिषेक आणि आरती करण्यात आली. त्यानंतर बुधवारी पहाटे 5 वाजता MIDC Waluj police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे आणि त्यांच्या हस्ते सहपत्नीक पाद्यपूजा करण्यात आली. दरम्यान मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेऊन पोलीस प्रशासनातर्फे मंदिर परिसरात तगडा असा पोलीस बंदोबस्त यावेळी करण्यात आला. आषाढी एकादशीनिमित्त खांद्यावर पताका, टाळ, मृदुंगाचा गजर तसंच हरिनामाचा जयघोष करत लाखो भाविकांनी सकाळी वाळूज महानगरातील प्रति पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात अलोट गर्दी केली होती. सकाळपासूनच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह पंचक्रोशीतील वारकरी दिंड्या भाविकांचे जथे पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठुरायाच्या दर्शनासाठी येताना आपल्याला बघायला मिळाले. त्यामुळं मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळाल्यात. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.